हाय, हॅलो, नमस्कार. मी गौरी स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रूटीन शेअर करणार आहे. ॲक्च्युली आता गरमी खूप प्रचंड वाढलेली आहे. पाऊस पडत नाही आहे पण ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळं प्रचंड गरमी जाणवते. आणि दिवसभर तर आपण AC, पंखा हे सगळं वापर करतच असतो, पण जेव्हा संध्याकाळी किंवा सकाळी जेवण बनवावं लागतं त्यावेळी आपण पंखा आणि ACचा जास्त वापर करू शकत नाही. आणि या गरमीचा सगळ्यात जास्त त्रास महिलांना होतो. जेवण बनवताना किंवा घरातली इतर कामं करताना प्रचंड त्रास होतो, कारण प्रत्येक ठिकाणी आपण कपडे धुताना फॅन किंवा AC वापरू शकत नाही, किचनमध्ये जेवण करताना आपण वापरू शकत नाही. तर तेच रूटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळी संध्याकाळी गरमीमध्ये स्वयंपाक करताना महिलांना किती त्रास होतो आणि कशा पद्धतीनं त्यांना सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, तर हे माझं रूटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडलाच तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी कुकर लावलेला आहे. आज बनवणार आहे उडदाच्या डाळीचं घुटं, तर ते मी कुकर लावलेला आहे. त्यानंतर मी चहा घेतलेला आहे. तर आता संध्याकाळचं टायमिंग झालेलं आहे 6:30, तेव्हा मी चहा वगैरे घेत होते 6:30 6:45ला. त्यानंतर मी दिवाबत्ती केली. 7:05ला वगैरे मी दिवाबत्ती करते, एक्झॅक्ट 7 वाजता वगैरे नाही करत. आणि बाहेर तुम्हाला दिसतोय थोडासा उजेडसुद्धा आहे, म्हणजे अंधार अजून पडलेला नाही. तर त्याआधीच मी देवपूजा वगैरे करून घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर लहान बाळासोबत ह्या गोष्टी करताना हल्ली स्वयंपाक मी थोडासा लवकरच करायला सुरुवात करते, कारण मध्येच जर बाळ उठलं किंवा जागं झालं तर त्याला फिडिंग करणं किंवा त्याला झोपवणं या गोष्टी असतात, त्यामुळं जेवण बऱ्यापैकी थोडंसं लवकर बनवायलाच घेते. तर मी चहा वगैरे घेतला, त्यानंतर देवपूजा केली, तोपर्यंत माझा कुकर झालेला आहे. त्यानंतर पुन्हा मी आलेले आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये पंखा वगैरे इतर कामांसाठी लावू शकतो जेव्हा गॅस चालू नसतो तेव्हा, पण गॅस चालू असेल तर पंखा आपण वापरू शकत नाही. तर आता मी डाळ झालेली आहे. त्यानंतर इथे विघ्नेशच्या पप्पांनी ना लिची आणलेली आहे. विघ्नेशला म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडते, त्यामुळे ती 1 किलो आणलेली आहे. तर विघ्नेश घेऊन आलेला आहे. तर आता थोड्या वेळानं लिचीसुद्धा खाणार आहे आम्ही. डझनवर 1 डझन 2 डझन आणली तर ती लगेच संपून जाते, त्यामुळे थोडीशी यांनी जास्तच आणली आहे यावेळी. आणि आता इथे मी बनवणार आहे बाजरीची भाकरी. तर हे पीठ माझं पिशवीमध्ये आहे, कारण हे गावावरून आणलेलं पीठ आहे आणि ते डब्यामध्ये माझं ऑलरेडी ज्वारीचं पीठ शिल्लक आहे, त्यामुळे मी ती पिशवीमध्ये तसंच ठेवलं आहे की हे पहिलं संपवायचं आणि मग माझं जे रेग्युलर आहे ज्वारीचं ते पीठ संपवणार आहे. आणि मध्ये मध्येच मी ना थोडं थोडं पाणी पण पित असते, कंटिन्युअस काम नाही करत, कारण एक तर गरमी खूप होते आणि त्यानंतर बाकीची सगळी कामं, त्यामुळे थकायला वगैरे होतं, डिहायड्रेशन व्हायला होतं, त्यामुळे मध्ये मध्ये मी थोडंसं पाणी पण पित असते. आणि पाणी वगैरे पिऊन आले आता मध्येच, आणि त्यानंतर आता करायला घेते भाकरी. आणि हा जो कुकर आहे ह्या कुकरमध्ये अळूची वडी लावलेली आहे आणि पहिल्या कुकरमध्ये उडदाची डाळ शिजवून घेतलेली आहे. तर इथे भाकरी करून घेते आणि त्यासोबतच आज बनवणार आहे अळूची वडी, त्यानंतर थोडंसं तळणसुद्धा तळणार आहे आणि ही बाजरीची भाकरी. खरं तर एवढ्या गरमीमध्ये जेवण बऱ्याचदा असं वाटतं की साधं जेवण हलकं फुलकं म्हणजे डाळ भात, खिचडी भात असं करूया. पण रोजच तसं जेवण करणं शक्य होत नाही. एखाद दिवशी आपण करू शकतो, पण मुलं असतात, मिस्टर असतात आणि बाहेरची पण त्यांना कामं वगैरे सगळे करायची असतात. आणि आमच्याकडे प्रत्येक वेळी असं म्हणजे सकाळी ताजं जेवण, संध्याकाळी ताजं जेवण आणि ते पूर्ण जेवण, भाकरी, भात, आमटी, सुकी भाजी, पातळ भाजी वगैरे अशा पद्धतीनं असतं. रोज खिचडी भात एखाद दिवशी वगैरे ठीक आहे, पण रोज अशा पद्धतीनं खिचडी भात, पावभाजी किंवा काय अशा पद्धतीचं जेवण नाही बनत आणि मला पण ते ॲक्च्युली जेवायला नाही आवडत. त्यामुळे मी पण प्रयत्न करते की थोडंसं गरमी असेल किंवा काय असेल तरी कुठल्या कुठल्या पद्धतीनं मॅनेज करायचं ते मी आता तुमच्यासोबत शेअर करणारच आहे की कधी थोडा वेळ पंख्याखामध्ये जाऊन बसायचं, थोडा वेळ AC चालू असेल तर ACमध्ये जाऊन बसायचं. कंटिन्युअस तर किचनमध्ये मी थांबू नाही शकत, म्हणजे कोणीच नाही थांबू शकत इतक्या गरमीमध्ये. तर तुमच्याशी बोलत बोलत आता भाकरी पण माझी भाजत आलेली आहे, एक भाकरी, आणि कुकर पण झालेला आहे आळूवडीचा, तो बाजूला काढून ठेवलेला आहे. आणि आता करायला घेणार आहे उडदाची डाळ आणि त्यासोबतच भाकरी. गरमीमध्ये एवढी गरमी होते ना, तर मल्टीटास्किंग तर मस्टच आहे, कारण इतका वेळ किचनमध्ये थांबणं कोणालाही पॉसिबल नाही आहे. त्यामुळे ज्यावेळी आपण किचनमध्ये असू त्यावेळी मी प्रयत्न करते की मी जेव्हा किचनमध्ये आहे तेव्हा किचनचीच सगळी कामं करेन आणि एका वेळी 2-3 अशी कामं करेन. त्याच्यामुळं काय होतं, एका वेळेमध्येच बाकीची कामंसुद्धा होऊन जातात, त्यामुळे किचनमधला वेळ थोडासा कमी होतो आणि जास्त गरमी आपल्याला लागत नाही. तर एका साईडला मी आता भाजी पण फोडणीला देते आणि एका साईडला तुमच्याशी बोलत बोलत भाकरी पण करते. तर उडदाच्या डाळीचं घुटं आपण जी आपली रेग्युलर डाळ बनवतो तसंच पहिले डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आलं, लसूण, त्यानंतर थोडंसं खोबरं, कोथिंबीर आणि मिरची ह्याचं वाटण करायचं आहे. आणि ते वाटण केल्यानंतर आपण जी रेग्युलर जशी फोडणी देतो, जिरं, मोहरी, त्यानंतर कढीपत्ता, त्याची फोडणी द्यायची, ते वाटण त्याच्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकून ते वाटण थोडंसं मी असं परतून घेते, म्हणजे त्याच्यातला तिखटपणा वगैरे सगळे मसाले वगैरे एकत्र मिक्स होतात. आणि त्यानंतर जी शिजवलेली डाळ आहे ती डाळ त्याच्यामध्ये टाकायची आणि तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये पातळ हवं आहे त्या कन्सिस्टन्सीमध्ये पाणी ॲड करायचं आणि त्याला एक उकळी काढून घ्यायची. तर त्या पद्धतीनं आपलं हे उडदाच्या डाळीचं घुटं तयार होतं. खूप पौष्टिक असतं आणि खूप हेल्दी असतं, म्हणून शक्यतो शनिवारी करण्याचा प्रयत्न करते मी. त्यानंतर इथे आता अळूवडीचं जे शिजत ठेवलेली होती aluvadi, तीसुद्धा काढून ठेवलेली आहे बाहेर नॉर्मल होण्यासाठी. आणि मध्येच आता बराच वेळ झालेला आहे, तर थोडंसं पाणी घेतलेलं आहे, पाणी थोडंसं पिते, थोडंसं रिलॅक्स होते आणि मग पुन्हा किचनमधली बाकीची कामं करते. तर आता पाणी पिऊन झालेलं आहे आणि भाकरी पण होते, तोपर्यंत aluvadi पण परतून घ्यायचे, तर ती चिरून ठेवते. खूप गरम असेल तर ती aluvadi चिरता येत नाही, कारण त्याचे काप जे असतात ते व्यवस्थित पडत नाहीत आणि तळताना पण ती व्यवस्थित तळली जात नाही, त्यामुळे थोडीशी थंड करून घेतली आणि मग तळून घेते.
तर आता भाकरी बनवून झालेलं आहे. साईडला घोट्याला पण चांगली उकळी आलेली आहे. आता तळून घेते मी aluvadi. आणि खरंच इतक्या गरमीमध्ये काम करायचं असेल ना तर खूप कंटाळा येतो आणि नकोसं वाटतं. पण आपले फॅमिली मेंबर जेव्हा आपल्याला खूप सपोर्ट करतात, छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे बोलणं चालणं असेल, थोडंसं जोक वगैरे करणे आणि आनंददायी वातावरण घरात तयार करणे, त्यानंतर आपली मुलं असतील, ज्या काही गोष्टी दिवसभरात घडलेल्या असतील किंवा दिवसभरात काय केलं असेल ते सगळं शेअर करणं, एकमेकांसोबत आनंदी किंवा हॅपी टाईम स्पेंड करणं, यामुळं ना आपल्याला किती जरी कंटाळा आला, आपल्याला किती जरी त्रास होत असेल ना, तर तो प्रत्येक गृहिणीचा त्रास ना तो तिला कमीच वाटतो. तर त्याच्यामुळे एक आपल्याला वेगळीच पॉझिटिव्हिटी येते आणि एनर्जी येते. पुन्हा सगळी कामं चांगल्या पद्धतीने, आपल्या घरच्यांची चांगली काळजी घ्यायची, आपल्या फॅमिलीची चांगली काळजी घ्यायची, आपल्या घराची चांगली काळजी घ्यायची. आणि त्या बाबतीत मी सुद्धा खूप नशीबवान आहे की माझे मिस्टर आणि माझा मुलगा विघ्नेशसुद्धा आणि हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं सपोर्ट करतात आणि जिथं शक्य असेल तिथं छान हेल्दी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं सगळ्या कामाचा जो ताण असतो ना तो खूप प्रमाणात हलका व्हायला मदत होते आणि खूप चांगली एनर्जी आपल्याला मिळते सगळी कामं करण्यासाठी. तर आता ना प्रचंड गरमी होते, कारण बराच वेळ झाला मी किचनमध्ये आहे. तर मी थोडा वेळ जाऊन एसीमध्ये बसले, कारण बेडरूममध्ये AC चालू केलेला आहे, बाळपण झोपलेला आहे, तिथे AC असेल तर तो पण खूप चांगला झोपतो. तर मी तिथे जाऊन थोडा वेळ बसून आले आणि इकडं aluvadi पण तळती आहे, त्याच्यामुळे येताना मग नॅपकिन घेऊन आले की थोडंसं घामाची किंवा थोडीशी गरमीची तीव्रता कमी होईल आणि घाम अशा पद्धतीनं थोडासा पुसता येईल, कारण इकडं aluvadi पण चालू आहे. त्याच्यामुळं किचन जर हॉलमध्ये बेडरूममध्ये गेले तर तिथं खूप वेळ बसेल आणि तिथून उठायचं मनच होत नाही जर एकदा आपण एसीमध्ये बसलो किंवा फॅनखाली बसलो तर गरमीमध्ये. त्यामुळं मी येताना आता रुमाल घेऊन आलेले आहे. कधी कधी हा रुमाल ओला करूनसुद्धा मी मानेच्या भोवती ठेवून देते. आणि विघ्नेश आता निघालेला आहे आंघोळीला, तो बाहेरून खेळून आलेला आहे. तर जाण्यापूर्वी तो असं छानपैकी जोक वगैरे काहीतरी करतो आणि मग आता फायनली जेवायचं आहे म्हणून तो गेला आंघोळ करायला. तर aluvadi तर मी तुम्हाला दाखवली, aluvadi तयार झालेली आहे. त्यानंतर गावावरून आणलेल्या कुरवड्या त्यासुद्धा तळून घेते. आणि आता मी यांच्यासोबत बोलते, कारण उद्या भाजीसाठी जे काही लागणार आहे आणि दूध वगैरे आणायचं होतं तर ते मी त्यांच्याशी बोलते. कारण अशा पद्धतीनं जर आपण केली ना कामं एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करून किंवा शेअर करून, तर कामाचा स्ट्रेससुद्धा एकाच व्यक्तीवर जास्त येत नाही.
कारण आता बऱ्यापैकी मी बाहेर जात नाही, त्यामुळं बाहेरची सगळी कामं विघ्नेश आणि विघ्नेशचे पप्पाच करतात आणि घरातली जी काही कामं असतात ती बऱ्यापैकी मीच करते. पण त्याही कामामध्ये जिथं पॉसिबल असेल तिथं ते मला सपोर्ट करतात दोघेसुद्धा. त्यामुळं मला काम करायला खूप चांगला उत्साह येतो आणि खूप थकवा येत नाही. तर ही खूप चांगली गोष्ट आहे आणि मी त्याबद्दल परमेश्वराचे खरंच मनापासून आभार मानते. आपल्या आयुष्यामध्ये खरंच अशी माणसं असतील ना तर आपलं आयुष्य खूप सुसह्य, खूप हलकं आणि आनंददायी होतं. तर खरंच प्रचंड गरमी जाणवते, पण ही कामं तर आपण सोडू शकत नाही, कारण तशीच जरी ठेवली तरी थोड्या वेळाने येऊन ती आपल्यालाच करायची आहेत, म्हणजे मलाच करायची आहेत. त्यामुळं थोडंसं स्वतःला एंटरटेन करत, थोडंसं घाम पुसत, थोडंसं AC खाली, थोडंसं पंख्याखाली बसत, अशा पद्धतीनं कामं करत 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 चाललेली आहे. आता जेवण बनवून झालेलं आहे, पण हे गेलेत खाली दूध आणि बाकीचं सामान आणण्यासाठी. तोपर्यंत माझ्याकडे टाईम आहे, तोपर्यंत म्हटलं आता ही भांडी वगैरे घासून किचन थोडंसं साफ करून घेऊया, म्हणजे जेवल्यानंतर जास्त आपल्याला पुन्हा घाम येणार नाही, कारण भांडी थोडीशीच असतील आणि आवरावर काही जास्त करायला लागणार नाही. त्यामुळं लगेच हाताबरोबर हे काम करून घेतलं, कारण मी जर ACमध्ये गेले, पंख्याखाली गेले तर मग उठण्याचा आळस येईल आणि ही कामं तशीच राहतील आणि मग एक कंटाळा येतो मनामध्ये की आता पुन्हा हे करायचं आहे, आता थोडंसं छान थंड वाटतंय, छान वाटतंय. पण हे सगळं बाजूला ठेवून मी पुन्हा भांडी वगैरे सगळी घासून घेते आणि त्यानंतर गॅससुद्धा पुसून घेते.
तर
तर आता किचनमधलं सगळं काम आवरून आम्ही जेवायला बसतोय. तर जेवायला सहसा खूप गरमी जर जाणवली तर आम्ही बेडरूममध्येच बसतो, कारण तिथं बाळासाठी AC चालू केलेला असतो आणि थोडा वेळ तिथं जेवण केलं तर तो टाईम छान जातो आणि जेवण पण बऱ्यापैकी रिलॅक्समध्ये जातं, कारण खूप घाम आलेला असतो, खूप गरमी झालेली असते, त्यामुळे ACमध्ये थोडंसं रिलॅक्स वाटतं. तर अशा पद्धतीनं जेवण करून घेतलेलं आहे. जेवण केल्यानंतरसुद्धा की थोडीशीच भांडी होती, त्यामुळे मला जास्त काही असं गरमी वगैरे जाणवली नाही. आणि त्यानंतर आता तर अशा पद्धतीनं उन्हाळा असो की पावसाळा असो की हिवाळा असो, गृहिणींना तर ही सगळी कामं रोजच्या रोजच करावी लागतात. आजारी असेल तरीही करावी लागतात. पण अशा सगळ्या वेळेंमध्ये जर फॅमिली मेंबरचा सपोर्ट मिळाला ना तर आपली कामं खूप हलकी होतात आणि कामाचा कुठलाही ताण आपल्यावर येत नाही. तर इथे सगळं आवरून झालेलं आहे. आता उद्याच्यासाठी जे ड्रायफ्रूट्स भिजत घालायचे ते इथे मी भिजत घालते आणि त्यानंतर जेवणानंतर मी लगेच पाणी पित नाही, थोड्या वेळानंतर सगळं काम आवरल्यानंतर रिलॅक्समध्ये शांतपणे पाणी पिते. तर असं माझं शेड्यूल आहे संध्याकाळचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. चलो बाय बाय.